तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली भारत मंडपम येथे केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्या हस्ते देशाच्या विविध राज्यातील जिल्ह्यातून उत्कृष्ट ठरलेल्या सहाशे चौवेचाळीस शाळा देशाला समर्पित करण्यात आल्या. त्यामध्ये आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील पीएमश्री शाळेतून उत्कृष्ट ठरलेली जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळेची पीएमश्री जिल्हा परिषद मराठी माध्यमिक या शाळेचा समावेश आहे. या शाळेची पटसंख्या मागील दोन वर्षांपासून वाढत असून आता ही पटसंख्या आठशे एकोणतीस आहे. सन दोन हजार तेवीस पासून शाळेची पी एम श्री मध्ये निवड झाली आहे. या शाळेत विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे या शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शाळेत नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. जिल्ह्यातील पीएमश्री शाळांमधून उत्कृष्ट शाळा म्हणून पीएमश्री स्कूल पिंपळगाव काळेची निवड झाल्याबद्दल बुलढाणा जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, जिल्हा समन्वयक मंगेश बोरसे, जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, गटशिक्षणाधिकारी वामन फंड यांच्यासह सर्व केंद्र प्रमुख, विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक यांनी शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र हेंडवे तथा शाळेतील सर्व शिक्षक वृंद यांचे अभिनंदन केले. शाळेच्या उत्कर्षासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, शिक्षण अधिकारी योजना श्रीमती वैशाली ठग यांनी केलेले मार्गदर्शन तथा शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ कविता प्रमोद जवरे व सर्व सदस्यगण, ग्रामपंचायत कार्यकारिणी, माजी विद्यार्थी, पालक, गावकरी यांनी केलेलं सहकार्य, लोकसहभाग यामुळे आम्हाला हा गौरवपूर्ण टप्पा गाठता आल्याची प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक हेंडवे यांनी याप्रसंगी बोलताना दिली आहे. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.